ठिकाणी देखील त्याचं अनावरण देखील होईल. ही कासव प्रजातीची.
कासव महोत्सव हे नावच ऐकायला किती गोंडस वाटतं ना? कासवाची इवली इवलीशी पिल्लं समुद्राच्या पाण्यात जाताना बघण्याचा जो आनंद आहे तो खूपच दुर्मिळ. आज मी आले वेंगुर्ल्याच्या वायंगणी येथील कासव महोत्सवला.
मी सुहास तोरसकर, ह्याच गावात वायंगणीमध्ये राहतो आहे.
ग्रासेस म्हणजे समुद्रातले जे काही शेवाळ आहेत ते खाऊन हे जगतं.
साधारणतः एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये हे कासवा संवर्धनाला आम्ही सुरुवात केली.
लहान असताना मात्र त्याला काहीच खात नाही, कारण प्रोटीनची जास्त मात्रा मिळवण्यासाठी फूड त्याला डायव्हर्स असतं आणि मोठं झाल्यानंतर मात्र फक्त ते शाकाहारी होतं.
पहिल्यांदा कुठेतरी वर्षाला एखाद दुसरं कासव इथे अंडी लावायचं. मग माझ्या मनात आलं की ही पूर्वी नंतर काही कासवं कोणाला दिसणार नाही.
नेक्स्ट.
मग मी ती गुपचूप अंडी शोधून ती मी लपवून ठेवायला लागलो, कारण कोण चोरतील म्हणून.
हे माग हा हे आपल्याला मागच्या वर्षी स्पॉट झाले.
आणि ते हळूहळू हळूहळू टप्प्याटप्प्याने हे कासवाची प्रजात वाढत गेली.
लॉगर हेड नावाच्या कासवाची ते ज्युवेनाइल्स आहे.
त्यानंतर माझ्याकडे वनविभाग आलं आणि मग आम्ही आमची कार्यशाळा देवगडला झाली आणि मग वनविभागाला आम्ही हे करून हे कासव संवर्धनाचं आम्ही काम चालू केलेलं आहे.
लॉगर हेड, लॉगर याचा अर्थ मोठ्या डोक्याचा. हे आता पहिल्यांदाच आपल्याकडे त्याचं सायटिंग झालेलं आहे. मोठ्या स्टेजेस अजून सापडलेले नाहीत, पण ह्या लहान स्टेजेस आपल्याकडे सापडले.
आणि चांगल्या प्रकारे आज वनखात्याचं सहकार्य आम्हाला मिळतं आहे आणि ते आणि आम्ही मिळून हे सगळं का खटाटोप चाललेलं आहे आणि चांगल्या प्रकारची प्रजाती इथे वाढलेली आहे आणि हे फार मोठं पर्यावरणाचं काम आज वनखात्यामार्फत चालू आणि आम्ही त्यांना सहकार्य करतो आहे.
त्याचा अर्थ ते लहान वयात असताना जे त्यांना फूड लागतं ते आपल्याकडे अवेलेबल आहे आणि हे तीन चार वेळा आपल्याला सापडले, याचा अर्थ त्यांचं पॉप्युलेशन आपल्याकडे येत आहे आता. आणि हे लॉगर हेड मुवमेंट हे मॅक्झिमम खेकडे वगैरे जे हार्ड शेल्स असतात, सी अर्चिन असतील किंवा खेकडे असतील, त्यांना खायचं काम हे करतात.
आणि मला खूप आनंद होतो आहे की पर्यटनदृष्ट्यासुद्धा ह्याला फार महत्त्व आलेलं आहे आणि ह्या गावचा आणि तालुक्याचा, जिल्ह्याचा पण नाव जगाच्या पाठीवर ह्या कासवांमुळे झालेलं आहे.
तर हे लॉगर हेड. नेक्स्ट. हा, हे सगळ्यात जगातलं सगळ्यात मोठं कासव पाण्यातलं लेदर.
त्याला मला मला फार आनंद होतो आहे. सुहास तोरसकर.
दरवर्षीप्रमाणे दोन हजार चोवीसचा कासव महोत्सव वायंगणी बीच येथे भरला. माननीय श्री दीपकभाई केसरकर साहेबांनी येथे प्रमुख उपस्थिती लावली होती. त्याशिवाय आपला सर्वांचा लाडका Konkani ran Manus म्हणजेच प्रसाद गावडेने सुद्धा इथे हजेरी लावली होती. तोरसकर काका सांगत होते की साधारण नोव्हेंबर ते मार्च हा कासवांच्या प्रजननाचा काळ आहे. या काळात कासव मादी समुद्रकिनाऱ्यावर येऊन सुरक्षित ठिकाणी आपली अंडी घालते. अंडी घालण्यासाठी ती साधारण एक ते दीड फूट खोलीचा खड्डा खणते आणि त्यात अंडी घालून निघून जाते. साधारण दोन तासांच्या आतमध्ये ह्या अंड्यांना तिथून उचलून हॅचरीमध्ये रवानगी केली जाते, ज्यामुळे अंड्यातून पिल्लं बाहेर येण्याचा सक्सेस रेशो जास्त आहे. यातली एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे जेव्हा अंड्यातून पिल्लू बाहेर येतं त्यावेळी जर थंडीचा सीझन असेल तर नर कासव जन्माला येतात आणि साधारण मार्च महिन्यानंतर म्हणजे जसजशी उष्णता वाढत जाते तसतशी कासवाच्या अंड्यातून मादी कासव जन्माला येतात. इथे एक गोष्ट मात्र मला खटकली ती म्हणजे इथे बाहेरून आलेल्या पर्यटकांची संख्या जास्त होती, मात्र स्थानिक लोक फारच किरकोळ दिसत होते. सोशल मीडियाचा वापर करून आपण असे स्तुत्य उपक्रम लोकांपर्यंत पोहोचवायला हवेत, जेणेकरून अशा उपक्रमांना लोकांचा हातभार लागेल आणि सहभाग वाढेल. त्यासाठी माझ्याकडून हा छोटासा प्रयत्न.
नमस्कार मंडळी, मी इल्ले कासव महोत्सवाक आणि तुम्ही बघताच माझ्या मागे की इकडे कासव महोत्सव सुरू असा. कासवाच्या पिल्लांका सोडला समुद्रात आणि आता पुढचो कार्यक्रम सुरू.
आणि नंतर सरांना विनंती करतो की आपण मार्गदर्शनाला सुरुवात
घेतात आणि ज्या प्रकारे तुम्ही कासवाची काळजी घेता त्याचं मी मनापासून कौतुक करतो. तरुण मुलं सुद्धा या ठिकाणी आलेली आहेत. आंगणेजी या शाळेला भेट द्या. त्यांना टॉयलेट नसेल, कंपाऊंड वॉल नसेल, ताबडतोब आजच्या आजच मी ती मंजूर करतो सरपंच. आपण काळजी करू नका.
कासवांच्या सात प्रजातींमधील ऑलिव्ह रिडले हे सर्वात जास्त संख्या असलेलं एक कासव. हे सामान्यतः थंड तापमान असणाऱ्या हिंद महासागरासारख्या समुद्रात अधिवास करत नाही.
कार्यक्रमाच्या अनुषंगानं जे
समुद्राच्या पृष्ठभागावर श्वास घेण्यासाठी यावं लागतं. सॅटेलाइट ट्रान्समीटर हे त्याच्या पाठीवर लावल्यानं तो श्वास घेताना हे यंत्रही पाण्याबाहेर येतं. यंत्राच्या पुढे आणि मागे स्क्रू सारखं बटन असतं, ज्याला सॉल्ट वॉटर स्विच म्हणतात. हे स्विच पाण्याबाहेर पडल्यानंतर त्यावरील पाण्याचा दाब कमी होतो.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान वेष्टित न्याय कल्याण मंडित अस्त्रास्त्र शास्त्र प्रारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
सर्व पर्यटकांनी मागच्या बाजूला.
छोट्या गोष्टी मालवणीतनं मुख्यत्वे करून आपल्या समोर घेऊन येतात, त्याबद्दल आपलं स्वागत आणि अभिनंदन. आणि यानंतर.
इव्हॉल्युशन झालं, माणूस जन्माला आला. माणूस जरी पृथ्वीवरून नाहीसा झाला तरी पृथ्वी अस्तित्वात असणार आहे. त्यामुळे पृथ्वीला वाचवणारे, वसुंधरेला वाचवणारे आपण कोणी नाही, आपल्याला माणसांना वाचवायचं आहे. की कासव ही एक प्रजाती आहे, त्याबरोबरच या सिंधुदुर्गाच्या, वेंगुर्ल्याच्या, मालवणच्या, कोकणाच्या समुद्र किनाऱ्यावरती असंख्य मरीन बायोडायव्हर्सिटीमधल्या छोट्या छोट्या प्रजाती आहेत. पण कासव ही एक अशी उभयचर प्रजाती आहे जी समुद्र किनाऱ्यावरती येऊन अंडी घालते आणि ह्या कासवाच्या प्रजातींना आजपर्यंत इथले स्थानिक मच्छीमार, इथल्या स्थानिक लोकांनी अशा पद्धतीनेच जपलंय. कारण जर तुम्ही को-, कोणत्याही कोकणाच्या मंदिरामध्ये गेलात, अगदी वालावलच्या लक्ष्मीनारायण मंदिरात जावा किंवा आरवलीच्या वेतोबाच्या इथे, तर तिथे तुम्हाला मंदिराच्या सभामंडपामध्ये एक कासवाचं चित्र, एक कासवाची प्रतिकृती तुम्हाला बघायला मिळेल. हा कासव, हा कुर्मावतार ज्याला आत्ता मगाशी तुमच्या मित्रांनी म्हणाले, हा आपल्या संस्कृतीचा एक बंद आहे. आपल्या संस्कृतीमध्ये या कासवाला देव मानलेला आहे आणि त्याच्यामुळे आजपर्यंत आपल्या संस्कृतीने आपण श्रद्धेने या गोष्टी जपत आलेलो आहोत. पण कुठेतरी मला असं वाटतं की ज्यावेळेस आपण संस्कृती हरवतो आणि आपण एक अशी संस्कृती विकसित करतो जी संस्कृती आज आपल्या आजूबाजूला दिसते आहे. आपण स्वतःला एज्युकेटेड म्हणतोय, आपण स्वतःला शहाणे किंवा आपण स्वतःला सुशिक्षित म्हणतोय, पण ह्या सुशिक्षिततेकडे जात असताना, आपण अकॅडमिकली एज्युकेट होत असताना आपण पर्यावरण दृष्टी जो इकॉलॉजिकल इंटेलिजन्स लागतो, ज्याला मी पर्यावरण बुद्धिमत्ता म्हणेन, ती पर्यावरण बुद्धिमत्ता हळूहळू कमी होत चाललेली आहे.
करण्यासाठी सगळे जमलेले आहात.
खूप छान छान कार्यक्रम असतात आणि विशेष म्हणजे मी आज प्रसादाक भेटलोय.
वन विभागाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला हा कासव महोत्सव आणि महोत्सवाच्या निमित्तानं
प्रसाद गावडे कोकणी रानमाणूस तुम्ही ओळखत असतालाच, तुमका सांगाक नको वेगळा. खूप आनंद झालो त्याका भेटान. मी इतक्या त्याच्या जवळ रवान सुद्धा मी त्याका आजपर्यंत भेटाक नाही होतं. ह्या माझा दुर्भाग्य म्हणा कया.
नागेश दफ्तरदार सन्माननीय यांचं या ठिकाणी मार्गदर्शन सुरू होत आहे.
आज मी त्याका भेटले आणि खराच इतक्या मस्त वाटला ना, म्हणजे प्रामाणिकपणे बोलणारो, तळमळीन बोलणारो जर कोणी असतात ना कोकणाबद्दल तर तो एकच असतो. त्याच्याकडून शिकण्यासारखं खूप काही असं आणि मी नक्कीच त्याचोच आदर्श घेऊन पुढे चलतले. आतापर्यंत जे काही चुके झालेत माझ्यापासून ते दुरुस्त करतले आणि ह्याच्या पुढे तरी निदान त्यांना दाखवलेल्या मार्गावर चलान माझे व्हिडिओ बनवतो मी प्रयत्न करेन.